नमस्कार शेतकरी बांधवांनो, unknown farmer one nine six nine ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सर स्वागत. मित्रांनो, आपण ज्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत हा दोन एकराचा प्लॉट. इथनं ही शेवटची वय आणि तिकडे ते झाडं दिसतात तिथपर्यंत असा हा दोन एकराचा प्लॉट आहे. आणि आज आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपल्या ह्या सोयाबीन पिकाला पूर्ण दोन महिने कंप्लीट झालेले, सॉरी तीन महिने कंप्लीट झालेले आहे, म्हणजे नव्वद दिवस कंप्लीट झालेले आहे. आणि तूर जी आहे ते ब्याण्णव त्र्याण्णव दिवसाची, म्हणजे दोन तीन दिवस आधी आपण या प्लॉटमध्ये तुरीची लागवड केली होती. आता एकंदरीत आपण बघणार आहोत की कशा पद्धतीने सध्या आपलं पीक आहे. आता याच्यामध्ये जर बघितलं तर बारा फुटाचं अंतर, जे की आपण अनेक अनेक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, परंतु प्रत्येक व्हिडिओ प्रत्येकजण बघत नाही, त्यामुळे आपण ह्याच व्हिडिओमध्ये जनरल सगळी माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. तर आता आपण बघू शकतो की जर पीक म्हटलं तर चांगलं जोमात आहे आणि चांगल्या पद्धतीने भरलेलं आहे. खालपासून जर बघितलं तर चांगले दाणे ठसठस आणि शंभर टक्के दाणे याचे भरलेले आहेत. कुठं कुठं मधात रोग आला होता तो सुद्धा आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेला आहे. काय कुठलं वाण आहे ते एक शॉर्टकटमध्ये आपण ईगल तीनशे पस्तीस हे वाण आहे. त्यामध्ये तुरीचं जर म्हटलं तर चारू नावाची ही तूर आहे, जी विदर्भात सर्वात जास्त घेतली जाते. आणि <clears throat> आपण हे बियाणं निवडलं होतं ईगल जे एस तीनशे पस्तीस, ते का निवडलं होतं, कशा पद्धतीने निवडलं होतं, त्या सगळ्या गोष्टी आपण एकंदरीत अनेक अनेक व्हिडिओ घेऊन त्याच्यात टाकलेला आहेत, सांगितलेलं आहे. तरी पुन्हा एकदा आपण सांगतो की आपण हे सगळ्या गोष्टी प्रायोगिक तत्वावर केल्या होत्या. आपल्याला बरीचशी गोष्ट माहिती नव्हती आणि आपल्याला माहिती आहे की अनुभवाशिवाय शेती नाही. तुम्हाला जर या गोष्टीचा अनुभव आहे तर त्या गोष्टी करा मित्रांनो. आणि सगळ्यात महत्त्वाचं की ज्याचा अनुभव आहे म्हणजे ज्याच्यामध्ये उत्पादन तुमचं जास्त झालेलं आहे आणि ते जर उत्पादन तुमचं होत असेल जास्त आणि त्याच्यापेक्षा कोणाला जास्त होत असेल, तो असं असं सांगत असेल, तर तुम्ही त्याच्यावर न विश्वास ठेवता एकंदरीत थोडं थोडकं करून ते बघणं फार गरजेचं असते. कारण काय होते की आपण त्याच्यावर विश्वास ठेवतो, फवारण्या असो, कीटकनाशक असो, कुठल्याही गोष्टी असो, तणनाशक असो, कृषी केंद्रावर तर आपल्याला विकायलाच बसलेले आहे. कारण हे सगळ्या गोष्टी अनुभवाच्या आहे. आपण म्हणतो की हेच आपल्याला समजा मोनोशील जर बघितलं, ट्रॅक्टर ब्रँडचं जर आपण मोनोशील मागितलं तर ते गृहउद्योगचं देतात आणि त्याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक असतो. कंटेंट तेच आहे, मॉलिक्युल तेच आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु आजच्या व्हिडिओचं ते गोष्टी नाही आहे. आपण आलेलो आहे नव्वद दिवसाच्या विषयाकडे. असा एक व्हिडिओ बनवून तो सुद्धा आपण टाकू. तर महत्त्वाचं म्हणजे आपला प्लॉट हा नव्वद दिवसाचा झालेला आहे. पहिल्या दिवसापासून जेव्हा आपण लागवड केली तेव्हापासून ते आतापर्यंत आपण स्टेप बाय स्टेप आठ दहा दिवसाच्या फरकानं व्हिडिओ टाकलेला आहे आणि कसा लागाय काय त्यासुद्धा गोष्टी आपण याच्यामध्ये टाकलेल्या आहेत. आता आता हे पूर्ण वय आपण शेवटपर्यंत बघणार आहोत कशा पद्धतीने आहे. आता मित्रांनो, पहिली गोष्ट आपल्याला माहिती आहे की कुठल्याही सोयाबीन पिकाची वाढ कमी होणे गरजेचं आहे. आता इकडे बघू शकता टोंग्यापर्यंत वाढ आहे, टोंग्यापर्यंत वाढ आहे, ही सर्वात चांगली वाढ आहे. त्यामुळे तुम्ही बघू शकता की याच्यात लाखसुद्धा जास्त आहे. आता सगळा प्लॉट आपला असा आहे काय? नाही, असा नाही आहे. कुठं कुठं आपली वाढ कंबर कंबरपर्यंत आहे, तिथं शेंगांचं प्रमाणसुद्धा कमी आहे. त्याही गोष्टी जर या पूर्ण वयमध्ये आल्या तर ठीक आहे, आपण बघू. नाहीतर चांगलं जर उत्कृष्ट जर बघायचं म्हटलं नव्वद दिवसाचं वाण तर येत आहे पूर्ण वय आपण बघणार आहोत, कारण इथं पूर्ण वयमध्ये हाईट कमी आहे. तर मग चला विलंब न करता आपण जाऊया. आता हे ईगल तीनशे पस्तीस आहे मित्रांनो, नव्वद दिवस झालेला आहे, पानझड होते आहे, <clears throat> शंभर टक्के भरलेला आहे. सगळ्यात जास्त शेंगा असणारी ही व्हेरायटी किंवा सगळ्यात जास्त फुटवे असणारी ही व्हेरायटी, आपण जे पाच सहा प्लॉट बघितले, हा सुद्धा प्लॉट आपण बघितला, तो सुद्धा मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये दाखवणार आहात की कशा पद्धतीने फरक आहे. परंतु ह्या सगळ्या गोष्टी आपण व्हिडिओच्या माध्यमातून टाकलेल्या आहे आणि अनुभव घेतलेले आहेत, त्याच सगळ्या गोष्टी मी याच्यामध्ये सांगणार आहे. एकही गोष्ट याच्यामध्ये खोटी नाही आहे. चला मग आता हे रुचीचं वाण आहे मित्रांनो. आता याला शेंगा भरमसाठ आहे, परंतु दाणे दोन दोन आहे आणि फरक जर बघितला तर ह्याच्यापेक्षा कमीच आपल्याला त्या गोष्टी दिसतात. त्यामुळे ईगल तीनशे पस्तीसचंच का चांगलं आहे ते आपण दाखवण्याचा प्रयत्न करू. याच्यामध्ये सगळ्यात जास्त म्हणजे खालून शेंगा लागणारी ही व्हेरायटी आहे. कुठं कुठं शेंगा जमिनीला लागल्या आहे तुम्हाला लाईव्ह दाखवण्याचा मी प्रयत्न करतोय. आणि तुम्ही बघू शकता की ठसठस शेंगा आहेत, पूर्ण शेंगा ह्या भरलेल्या आहेत. आता याच्यामध्ये का भरलेल्या आहेत काय आहे हे आपल्याला माहीत नाही, परंतु आपण चांगल्या गोष्टी नव्वद दिवसापर्यंत सगळ्या चांगल्या गोष्टी केल्या. खत असो, फवारणी असो, ज्या ज्या गोष्टी उत्कृष्ट आहेत त्या सगळ्या याच्यामध्ये आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मग चला बघूया. <clears throat> शेंगा बघा, प्रमाण भरमसाठ प्रमाण आहे, भरमसाठ फुटवे आहे. याची जी लागवड आहे ती ट्रॅक्टरवरची आहे. साधारणतः आपण म्हणजे बावीस किलो एकरी बियाणं सोडलं होतं. पावसाअभावी काय गोष्टी झाल्या होत्या की कमी जास्त निघलं होतं, त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता की बऱ्याच प्रमाणात कुठं कुठं अंतर दिसते. आता याचं उत्पन्न किती होईल काय होईल ह्या गोष्टी पुढच्या आहेत, परंतु महत्त्वाच्या म्हणजे शेंगा किंवा प्रमाण. आता एकंदरीत आठ दहा दिवसांनी पुन्हा याची पानझड होईल, तेव्हासुद्धा आपण एक व्हिडिओ बनवू आणि त्याच्यामध्ये तर उघडं उघडं पितळ उघडं दिसेल, बरोबर आहे. तरी आता जर बघितलं तर चांगली व्हेरायटी आहे. बघा शेंगा एकदम छोटं वाण जरी म्हणजे छोटं जरी रोपटं राहिलं तर त्याला एकंदरीत चांगल्या शेंगा आपल्याला इथं पाहायला मिळतात. आणि काही गोष्टी जमिनीवर सुद्धा आधारित असतात मित्रांनो. तुमची जमीन कशी आहे, कसदार असली त्याला चांगल्या शेंगा आणि थोडीफार जमिनीचा प्र प्रभाव प्रकार खराब असला तर त्यासुद्धा गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. आता इथं बघा, तिथं आपली टोंग्यापर्यंत हाईट होती, तिथं मांडीपर्यंत आली. आता मांडीपर्यंत हाईट आहे, इथंसुद्धा आपण बघणार आहोत की कशा पद्धतीने शेंगा आहेत. आता बघा शेंगांचं प्रमाण थोडंफार कमी जास्त तुम्हाला आढळून येते. इथं शेंगा व्हेरायटी वाढल्यामुळे त्याचा फरक जाणून येतो की कमी शेंगा दिसतात.
आणि हा फरक पडतोच मित्रांनो वाढीचा. जर तुमची हाईट, आता इथं हाईट कमी आहे, चांगल्या शेंगा आहे, पुन्हा हाईट कमी आहे, चांगल्या शेंगा आहे, हाईट कमी आहे, चांगल्या शेंगा आहे, हाईट कमी आहे, त्याच्यामध्ये गॅप आहे, टोकनसारखी रचना आहे, तिथं पण चांगल्या शेंगा आहे. आता इथं बघा <clears throat> खाली त्याचे जे झाड आहेत ते छोटे छोटे झाड आहे आणि त्याचा जो बुंदा किंवा आपलं खोड म्हणता येईल तो छोटा आहे. परंतु आता इथं बघा <clears throat> चांगल्या शेंगा, मजबूत व्हेरायटी आणि कशामुळे इथं गॅप बघा, म्हणजे नऊ इंच किंवा दहा इंच टोकनसारखी जर याची लागवड केली असती तर याचं उत्पादन साहजिकच वाढलं असतं, हे आपल्याला ह्या सगळ्या गोष्टीहून दिसते. परंतु आत्ता तरी एकंदरीत सगळ्या गोष्टी चांगल्याच आहे. पुन्हा आपण जिथं पुढं पुढं जात आहोत हाईट वाढत आहे. आता इथं मी आलो आहे, इथं बघा जेमतेम मांडीपेक्षा जास्त आणि इथं बघा भरपूर वाढ आहे, परंतु जमीन चांगली आहे आणि चांगला लाग इथं आपल्याला पाहायला मिळते. अशा ह्या गोष्टी आहे. पूर्ण आपण हा शेवटपर्यंत जाणार आहोत, त्यामुळे तुम्ही बघू शकता की एकंदरीत शेंगा प्रमाण किंवा काय, आणि हो तुम्ही तुमच्याकडे <clears throat> कशा पद्धतीने शेंगांचं प्रमाण आहे किंवा काय आहे त्यासुद्धा व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही सांगा. आणि तुम्ही कोणती व्हेरायटी वापरता. आता बघा इथं <clears throat> चांगल्या शेंगा आहेत, दाट जरी व्हेरायटी आहे तरी, म्हणजे जवळजवळ जरी असलं तरी, दूर दूर असलं तरी. आता कोणी असं दाखवते, आता असं दाखवणं पॉसिबल आहे का आपण बघू येते का. तर अशा पद्धतीने आपला सध्या प्लॉट आहे. अशा शेंगा आहेत आपल्या, कुठं कुठं बाहेर तर <clears throat> आपण किंवा अतिशय जास्त शेंगा आहेत ते सुद्धा आपण व्हिडिओच्या माध्यमातून टाकलेलं आहे. म्हणजे एखादंच झाड किंवा त्याला दीड दीडशे दोन दोनशे शेंगा त्यासुद्धा गोष्टी आपण व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलेल्या आहे. परंतु एकंदरीत आज आपल्याला नव्वद दिवसाचा आपला प्लॉट आहे आणि तो कसा आहे हे दाखवणं आहे. हाईट तुम्ही बघू शकता की इथं हाईट कमी आहे म्हणून चांगलं <clears throat> उत्पन्न आपल्याला एकंदरीत होण्याचा चान्सेस आहे. हा आपला प्लॉट हा जो दोन एकराचा आहे याची हाईट थोडी कमी राहिलेली आहे, परंतु तिकडे जो पाच एकराचा प्लॉट आहे, सॉरी साडेतीन एकराचा, त्याच्यामध्ये प्रचंड हाईट झाली आहे, कुठं कुठं कंबर कंबर आहे. तर त्यासुद्धा गोष्टी आपल्या उघड्या पडणार, कारण एकंदरीत आता पंधरा दिवसांना सगळे पानझड होऊन ते बाहेरच येईल जे काय पितळ आपलं आहे. आता इथं बघा एकदम छोटं काय झालं, इथं जमीन जमिनीचा फरक आहे, पांढरी जमीन आहे आणि एकंदरीत हुमणी अळीचा इथं अटॅक होता, त्या गोष्टी झाल्यामुळे आता तुम्ही बघू शकता की काही काही वाण एकदम छोटं, हे बघा <clears throat> काहीच नाही इथं, ते झाडच केवढंसंच राहिलं बघा, परंतु तरी त्याला गुच्छाच्या गुच्छा आपल्या शेंगा म्हणता येतील. आता इथं बघा खालून मी पूर्ण असं दाखवण्याचा प्रयत्न करतो, गुच्छेच्या गुच्छे त्याला शेंगा आलेल्या आहे. म्हणजे अशा काही गोष्टी होतात त्या वानावानानुसार असतात. परंतु मी व्हिडिओच्या पहिल्याच टप्प्यामध्ये सांगितलं होतं की एकंदरीत ह्या वाणाचा फरक आहे, म्हणजे अशा शेंगा येणारे वाणं फारच कमी आहेत. आता इथं बघा, छोटं म्हणजे हे दीड फुटाचंच रोपटं राहिलेलं आहे, परंतु तरी याला चांगल्या पद्धतीने गुच्छेच्या गुच्छा शेंगा आपल्याला पाहायला मिळतात. सर्वात जास्त फुटवे असणारी ही व्हेरायटी एकंदरीत मी ह्या पाच सहा म्हणजे हा एक प्लॉट, तिकडे त्या त्याचे विहिरीचं मटेरियल दिसतं त्या साईडला एक प्लॉ प्लॉट, त्यानंतर इकडचा एक प्लॉट आणि एक आपल्या मागचा एक प्लॉट आणि तिकडून एक पाच हे प्लॉट आहे आणि हा सहावा आपला प्लॉट. त्याच्यामध्ये पूर्ण आपण एक व्हरायटीचा व्हिडिओ घेऊन दाखवलं होतं की सगळे जास्त कसे फुटवे आहेत ते सुद्धा तुम्ही बघू शकता आणि आपला जो प्लॉट आहे तो कसा आहे ते सुद्धा तुम्ही सांगू शकता. आता एकंदरीत इथं थोडंफार कमी जास्त असल्याचं कारण हे आहे की जमिनीचा प्रभाव, त्यामुळे ते झालं आहे आणि तो जो हुमणीचा अटॅक होता, बरेचसे आपले झाडं वाढून गेले होते. इथं पानझड झाली आहे मित्रांनो, इथं बघा <clears throat> हा गॅप आहे, इकडून गॅप आहे आणि झाड बघा तुम्ही, निस्त्या शेंगा, पानं राहिलेलं नाही आहे, निस्त्या शेंगा आणि खोटं नाही, शेंगा बघू शकता तुम्ही, शेंगाचं पूर्ण भरलेली शेंगा आहे आणि एकदम जाड शेंगा आहे. अशा गोष्टी इथं झालेल्या आहेत त्या आपण दाखवू. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही बघू शकता की हे असं आपलं सोयाबीन पीक आहे. तुम्ही कोणकुठले पिकं घेतात ते सुद्धा तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून सांगा, कळवा आणि एकंदरीत कसा आम्हालाही फायदा होईल, इतर शेतकऱ्यांना फायदा होईल, तुम्ही किती उत्पन्न घेतात, आता याच्यात किती उत्पन्न होईल तो सुद्धा तुम्ही अंदाज सांगा. आपला काय जास्त असा हे नाही आहे, साधारणतः पाच ते आठपर्यंत जरी झालं तरी आपण समाधानी आहोत, कारण सोयाबीन तूरचा प्लॉट आहे. तुम्ही किती उत्पन्न घेता, कसं घेता? आता एकंदरीत बरेच शेतकरी म्हणतात की टोकनवरती उत्पन्न भरमसाठ वाढते, लोक अठरा अठरा क्विंटल कोरं उत्पन्न घेतात, ते सुद्धा आपण बघणार आहोत ही व्हेरायटी पुढच्या वर्षी लावून ह्याच प्लॉटमध्ये. कारण पहिली गोष्ट आपली बियाणं वाचतं, दुसरी गोष्ट टोकन आपलं खतसुद्धा चांगल्या पद्धतीने पेरता येते आणि सगळ्या गोष्टी मेहनतीच्या होतात ज्या की आपण शेतकरी करतो. मग जर उत्पन्न जर एवढ्या प्रमाणात म्हणजे जिथं सहा क्विंटल व्हायचं तिथं बारा क्विंटल होत असेल तर का ह्या गोष्टी करणे आपण टाळतो, बरोबर आहे की नाही? टोकन न होईल किंवा मग हाताने लागवड होईल, जर नऊ इंच दहा इंच, आता कित्येक ठिकाणी आपण मक्याची जशी लागवड करतो त्या पद्धतीने आपण करण्याचा सुद्धा प्रयत्न करू. बघा पुन्हा जाता जाता चांगला लाग, चांगला लाग आणि जाड शेंगा. अशा पद्धतीने मित्रांनो आता आठ दहा दिवसामध्ये पूर्ण सोयाबीन फिरून जाईल, जर हे आभाळ पूर्ण असं मोकळं झालं तर, कारण पावसानं तर नको नको करून टाकलं आहे. अशा पद्धतीने मित्रांनो असं आपल्या ह्या सगळ्या एकंदरीत गोष्टी आहे. त्यामुळे पुन्हा एकदा तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ हे तुमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये येतील. पुन्हा जाता जाता शेंगा प्रमाण, शेंगा प्रमाण जिथं एखादं जर चांगलं आपल्याला असं दीड दोनशे शेंगांचं रोप जर दिसलं तर ते तुमचं तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करणार आहे आणि ते दिसेलच कुठंतरी. आता हा आलो आपण त्याच्या मधातच आपण हे तोडला होता. आता बघा कुठं आहे शेंगा, जमिनीत आहे. शेंगा किती आहेत, भरमसाठ आहे. आता पानं तोडल्यामुळे तर आपल्याला दिसतंय की याचे शेंगा कुठं कुठं कमी भरलेले आहे. आपण एक साधारणतः सात आठ दिवसाआधी याचे पानं तोडले होते. कसे आहेत, किती रोपटे आहेत, दोन. म्हणजे एकंदरीत हे एवढं व्यापते मित्रांनो. बघा अर्धा फूट इकडून अर्धा फूट, मग एक बाय एकचं अंतर सोडून म्हणजे इथं अंतर थोडं जास्त झालं. इथं बघू आपण अर्धा अर्धा आणि थोडं म्हणजे सव्वा झालं आहे. मग याच्यामध्ये जर आपण अंतर नऊ इंच जर ठेवलं तर का नाही चांगल्या पद्धतीने याला शेंगा येणार आहेत. इकडं बघा भरमसाठ येईल शेंगा आहेत आणि ह्यासुद्धा शेंगा आहे. अशा पद्धतीने मित्रांनो पुन्हा एकदा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. घेऊन येऊया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी.